शहरातील मार्ग, चौक आणि पदपथांवर 20,000 पथारी व्यावसायिक असल्याचे पालिकेने केलेल्या सर्वेक्षणात स्पष्ट झाले आहे. या व्यावसायिकांसाठी जागा शोधण्याचे काम सुरू असून ते अंतिम टप्प्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पथारी व्यावसायिकांसाठी राष्ट्रीय धोरण अर्थात हॉकर्स पॉलिसी स्वीकारण्यात आले आहे. त्याअंतर्गत महापालिकेने क्षेत्रीय कार्यालयाच्या सहकार्याने शहरातील पथारी व्यावसायिकांचे सर्वेक्षण केले. या सर्वेक्षणात 20,000 पथारी व्यावसायिक आढळले. यामध्ये सकाळी किंवा सायंकाळच्या विशिष्ट वेळेत व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांचाही समावेश केला आहे. या सर्व पथारी व्यावसायिकांकडून वर्गवारीनुसार अर्ज भरून घेतले जाणार आहेत. त्यासाठी अ, ब, क, ड अशी वर्गवारी केली आहे. अ वर्गातील म्हणजे अपंग व्यक्तींना पहिल्यांदा स्टॉल किंवा जागा देण्यासाठी प्राधान्य देण्यात येणार आहे. ब वर्गात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील, तर क आणि ड मध्ये अनुक्रमे 5 ते 7 वर्षे, 3 ते 5 वर्षे, 3 ते 1 वर्ष, 1 वर्ष ते सद्यस्थितीपर्यंत व्यवसाय करणाऱ्यांचा यामध्ये समावेश केला आहे. या पथारी व्यावसायिकांना जागा शोधण्याचे काम सुरू असून ते अंतिम टप्प्यात आले आहे. ही एजन्सी प्रत्यक्ष जागेवर जाऊन फोटो काढणार आहे. त्या पथारी व्यावसायिकाला तात्पुरता क्रमांक देण्यात येणार आहे.